साजरा उत्साह होत आहे. हा दिवस वाईटावर चांगल्या विजयाचे प्रतीक मानला जातो. असे मानले जाते की रावण हा अत्यंत वाईट माणूस होता. कारण रावणाने माता सीतेला अपहरण केले होते. मात्र रावण एक शक्तिशाली योद्धा असण्यासोबतच खूप ज्ञानी आणि विज्ञान विज्ञानीही होता. असे म्हणतात की मरताना रावणाने लक्ष्मणाला टीम महत्त्वाच्या तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या, ज्यात आयुष्याचे रहस्य लपलेले आहे. रावणातील कथेनुसार रावणाचा वध प्रभू रामाने केला होता. असे मानले जाते की रावण हा जगातील मोठ्या विज्ञानांपैकी विद्वानांपैकी एक होता. ती महादेवाचा खूप मोठा भक्त होता. रावणाच्या मृत्यूच्या वेळी रामाने लक्ष्मणाला सांगितले की रावण हा नीती आणि शक्तीचा महान जाणकार आहे. अशा वेळी महान ज्ञानी ऐकून लक्ष्मण दशाननाच्या पायाशी बसले बसले तेव्हा रावणाने लक्ष्मणाला जीवनातील तीन अमूल्य गोष्टी सांगितल्या. त्या तीन गोष्टीबद्दल जाणून घेऊया. नंबर एक, शुभ कार्य लवकरात लवकर करावे. रावणाने लक्ष्मणाला पहिली गोष्ट सांगितली की शुभ कार्य लवकरात लवकर करावे. त्यासाठी कधीही जास्त वेळ थांबू नये, कारण आयुष्य कधी संपेल आयुष्य कधी संपेल हे कुणालाच माहिती नस नाही कुणालाच माहिती नसते. नंबर दोन, शत्रू आणि रोग कधीही लहान मानू नये. सांगितलं की शत्रू आणि रोग कधीही लहान मानू नये. अगदी छोटासा आजारही जीवे जीवघेणा ठरू शकतो. अगदी लहान शत्रूही धोकादायक ठरू शकतो. रावणाने राम, लक्ष्मण आणि त्यांच्या वानरसेनाचा तिरस्कार केला होता आणि तेच रावणाच्या मृत्यूचे कारण बनले. नंबर तीन, स्वतःचे रहस्य गुप्त ठेवावे. रावणाने लक्ष्मणाला तिसऱ्या रहस्याबद्दल सांगितले की माणसाने स्वतःच्या जीवनाशी संबंधित रहस्य शक्य तितके गुप्त ठेवले पाहिजे. त्याने कुणालाही हे सांगू नये. जरी तो तुमचा सर्वात प्रिय असला तरीही जर ते रहस्य कुणाच्या समोर आले तर त्याचं जीवनावर त्याच्या जीवनावर वाईट परिणाम होऊ शकतो. रावणाच्या नाभीतील अमृतकुंडाचे रहस्य विभीषणाला माहीत होते आणि तेच रावणाच्या प्रभावाचे कारण ठरले. कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.